श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमच्या दीर्घायुष्याचे रहस्य तुमच्या वाढदिवसातच लपलेले आहे. आपल्याला अनेकदा आपले वय जाणून घ्यायचे असते, म्हणजेच आपण किती वर्षे जगू. कधी कधी लोक घाबरतात आणि थोडासा आजार झाला की ते विचार करू लागतात की त्यांचा अंत झाला आहे का, आणि ते ज्योतिषांना त्यांची कुंडली दाखवण्यासाठी धावतात. ज्योतिष आणि हस्तरेषा शास्त्रांद्वारे अचूक वय कळू शकते, परंतु त्यासाठी सखोल अभ्यास आवश्यक आहे, कारण थोडीशी चूक देखील व्यक्तीला तणावात आणू शकते. वय जाणून घेण्यासाठी ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितले आहेत. त्यापैकी एक म्हणजे तुमच्या जन्माच्या तारखेवरून तुमचे वय शोधणे. मानसागरी आणि ज्योतिषाच्या अनेक प्राचीन जातक ग्रंथांमध्ये दिवसानुसार वय मोजण्याच्या पद्धतीचे वर्णन आहे. या पद्धतीला रयुगणन म्हणतात. त्यानुसार एखाद्या व्यक्तीचे वय तो ज्या दिवशी जन्माला येतो आणि त्यांच्या आयुष्यातील कोणत्या वर्षात त्याला मृत्यूसारख्या दुःखांना तोंड द्यावे लागेल या आधारे शोधली जाते. तर चला तुमच्या दीर्घायुष्याचे रहस्य जाणून घेऊया. परंतु त्यापूर्वी जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच जय लक्ष्मी माता लिहा. नंबर 1, सोमवारी जन्मलेले लोक नेहमीच समाजात चर्चेचा विषय राहतात, परंतु त्यांचे कौटुंबिक जीवन चांगले नसते. त्यांना अनेकदा अडचणींना तोंड द्यावे लागते. असे असूनही हे लोक आनंदी आणि खूप मृदुभाषी असतात. चंद्राशी संबंधित असल्याने त्यांचे मन चंचल असते आणि त्यांचे विचार सतत बदलत राहतात. शांत राहिल्यानंतरही त्यांचे मन चंचल राहते आणि ते त्यांचे विचार बदलत राहतात. त्यांना आणखी एक सवय आहे ज्यामुळे ते कधीकधी त्यांना नुकसान देखील सहन करावे लागते. ते पूर्ण समर्पणाने एखादे काम सुरू करतात, परंतु एक काम पूर्ण केल्यानंतर जर दुसरे काम समोर आले तर ते पहिले काम सोडून दुसऱ्यावर काम करू लागतात. यामुळे त्यांनाही नुकसान सहन करावे लागते. या दिवशी जन्मलेल्या महिला दानशूर आणि धार्मिक स्वभावाच्या असतात. त्या भावनिक, संवेदनशील आणि कल्पनाशील असतात. सोमवारी जन्मलेल्या लोकांना पाण्याचे आजार होऊ शकतात. कफ जास्त प्रमाणात असतो, म्हणून थंड आणि थंड गोष्टी वापरणे टाळा. या दिवशी जन्मलेल्या लोकांची स्मरणशक्ती खूप तीक्ष्ण असते, परंतु त्यांच्यात संयमाचा खूप अभाव आहे. आता आपण सोमवारी जन्मलेल्या लोकांच्या वयाबद्दल बोलूया. सोमवारी जन्मलेल्या लोकांचे वय 84 वर्षे मानले जाते. त्यांच्यासाठी जन्मापासूनचा 11वा महिना, 16वा आणि 27वा वर्ष धोकादायक असतो. म्हणजेच या काळात त्यांना गंभीर त्रास सहन करावा लागतो. क्रमांक 2, मंगळवारी जन्मलेले लोक कमी स्वभावाचे, धाडशी, शिस्तप्रिय, ऊर्जेने परिपूर्ण आणि नवीन कल्पनांचे समर्थक असतात. या दिवशी जन्मलेल्या लोकांवर मंगळ ग्रहाचा विशेष प्रभाव असतो.
म्हणून या दिवशी जन्मलेल्या व्यक्ती सर्व प्रकारच्या वाईटांपासून मुक्त असतो. ते नेहमीच अडचणींवर मात करून प्रगतीच्या मार्गावर पुढे जातात. मंगळवारी जन्मलेल्या लोकांना स्वयंपाकाची आवड असते. त्यांना नेहमीच आनंद आणि समृद्धी लाभते. असे लोक खोटे बोलणे सहन करू शकत नाहीत. असे लोक सत्याला पूर्ण समर्पण करतात आणि छोट्या छोट्या वाईट गोष्टींवर प्रतिक्रिया देतात. मंगळवारी जन्मलेल्या लोकांची सर्वात चांगली गोष्ट म्हणजे त्यांच्यात निर्णय घेण्याची क्षमता खूप चांगली असते. हे लोक मोठ्या समस्या लवकर सोडवतात. अशा लोकांचे व्यक्तिमत्व खूप आकर्षक आणि न्याय असते. असे घडते की मंगळवारी जन्मलेल्या लोकांना तांत्रिक नोकऱ्यांमध्ये आणि शारीरिक ताकदीची आवश्यकता असलेल्या नोकऱ्यांमध्ये अधिक यश मिळते. या दिवशी जन्मलेले लोक शारीरिकदृष्ट्या निरोगी असतात. ते त्यांच्या आरोग्याबद्दल देखील खूप जागरूक असतात, ज्यामुळे त्यांना आरोग्याशी संबंधित समस्यांना क्वचितच तोंड द्यावे लागते. तथापि या लोकांना रक्ताशी संबंधित समस्या होण्याची शक्यता असते. त्यांना काही प्रकारचे संसर्ग होण्याची शक्यता असते. मंगळवारी जन्मलेल्या लोकांसाठी भाग्यवान रंग लाल आणि तपकिरी असतो. बुधवारी जन्मलेल्या लोकांसाठी भाग्यवान क्रमांक 3699 आहे. वैवाहिक जीवनात वेळोवेळी विरोधाभासी परिस्थिती उद्भवतात. जास्त रागामुळे ते त्यांच्या आजूबाजूच्या लोकांशी चांगले जुळवून घेत नाहीत. आता आपण मंगळवारी जन्मलेल्या लोकांच्या वयाबद्दल बोलूया. मंगळवारी जन्मलेल्या व्यक्तीचे वय 74 वर्षे असते, परंतु जन्मापासून दुसऱ्या आणि 22व्या वर्षी धोका असतो. म्हणजेच या वर्षात मोठा अपघात होण्याची शक्यता असते. क्रमांक 3, बुधवारी जन्मलेले लोक बहुप्रतिभावान आणि तीक्ष्ण बुद्धीचे असतात. तसेच ते त्यांच्या वक्तृत्वाने इतरांना प्रभावित करतात. ते त्यांच्या वक्तृत्वाने इतरांना प्रभावित करतात. ते इतरांचे तोंड बंद करतात. बुध ग्रहाचा त्यांच्यावर विशेष प्रभाव असतो. लोक त्यांना आवडतात. ते विशेषतः त्यांच्या पालकांवर आणि भावंडांवर खूप प्रेम करतात. त्यांच्या मजबूत नशिबामुळे हे लोक सर्व प्रकारच्या समस्यांमधून लवकर बाहेर पडतात आणि पैसे कमावण्यात यशस्वी होतात. जर आपण बुधवारी जन्मलेल्या लोकांच्या करिअरबद्दल बोललो तर त्यांना त्यांच्या तार्किक आणि विश्लेषणात्मक बुद्धिमत्तेचा खूप फायदा होतो. बुधवार ग्रहाच्या प्रभावामुळे त्यांची बुद्धिमत्ता देखील तीक्ष्ण होते आणि ते मृदुभाषी असतात. त्यांच्या करिअरमध्ये त्यांच्या बोलण्याचा आणि बुद्धिमत्तेचा देखील त्यांना फायदा होतो. अशा परिस्थितीत जिथे गणनात्मक दृष्टिकोनाची किंवा भाषणाच्या प्रभावाची आवश्यकता असते, अशा करिअरमध्ये या लोकांना खूप फायदा होतो. हे लोक वित्त तसेच भाषांतर, पत्रकारिता लेखन, टेलिफोन इत्यादींशी संबंधित कामांमध्ये करिअर करू शकतात. त्यांचे प्रेम जीवन उत्तम म्हणता येणार नाही, परंतु ते नेहमीपेक्षा चांगले आहे. बोलण्यावर बुधग्रहाच्या प्रभावामुळे तुम्हाला तुमच्या प्रियकराला कसे पटवायचे हे चांगले माहीत आहे. तुम्ही तुमच्या प्रियकराला आनंदी ठेवण्यासाठी कुठेतरी बाहेर घेऊन जाता. तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे, कारण योग्य वातावरण न मिळाल्याने बुधवारी जन्मलेले लोक नैराश्याचे बळी देखील असू शकतात. या लोकांना त्वचेचे आजार, पचनाच्या समस्या इत्यादी होऊ शकतात. त्यांचा भाग्यवान रंग हिरवा आहे आणि भाग्यवान क्रमांक 4 आहे. बुधवारी जन्मलेले लोक 64 वर्षांपर्यंत जगतात. या लोकांना 8व्या महिन्यात आणि 8व्या वर्षी मृत्यू सहन करावा लागतो, म्हणजेच त्यांना मृत्यूसारखे दुःख सहन करावे लागते. बुधवारी जन्मलेल्या लोकांनी मा दुर्गा आणि भोलेनाथ यांच्यासोबत अडथळे दूर करणाऱ्या भगवान गणेशाची पूजा करावी. यामुळे धन आणि मालमत्तेत खूप फायदा होतो. येणाऱ्या त्रासांवर मात करण्यासाठी भगवान शिवांना उसाच्या रसाने अभिषेक करणे शुभ आहे. यासोबतच बुधवारी गरजूंना रंगीत वस्तू दान करणे देखील फायदेशीर आहे. क्रमांक 5, गुरुवार. या दिवशी जन्मलेले लोक महत्त्वाकांक्षी आणि गंभीर स्वभावाचे असतात आणि कोणत्याही कठीण काळात सामना मोठ्या शहाणपणाने आणि धैर्याने करतात. त्यांच्या धैर्यासमोर आणि तर्कासमोर कोणीही टिकू शकत नाही. ते त्यांचे विचार आणि भावना इतरांसमोर खूप चांगल्या प्रकारे मांडतात. हेच कारण आहे की लोक त्यांच्यापासून प्रभावित होतात. ते चांगल्या संगतीने लोकांशी मैत्री देखील करतात, म्हणून त्यांना त्यांच्या मित्रांकडून नेहमीच आनंद मिळतो. गुरुवारी जन्मलेल्या लोकांच्या शिक्षणाबद्दल बोलायचे झाले तर त्यांची आवड अभ्यासात असते. या दिवशी जन्मलेले लोक धार्मिक असतात आणि म्हणूनच त्यांच्या चुकीच्या मार्गाने जाण्याची शक्यता खूपच कमी असते. हे लोक त्यांच्या टीम सदस्यांशी चांगले वागतात आणि त्यांना दिलेल्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यात गुंतलेले राहतात. गुरुवारी जन्मलेल्या लोकांची आर्थिक स्थिती चांगली असते, कारण ते कमी खर्च करणारे असतात, म्हणून त्यांच्याकडे पैसे राहतात. या लोकांना पैसे वाचवण्याची खूप आवड असते. त्यांची आर्थिक स्थिती इतर लोकांपेक्षा चांगली असते. गुरुवारी जन्मलेले लोक सामान्यतः निरोगी असतात, परंतु काही आजार त्यांच्यासाठी समस्या निर्माण करतात. अशा लोकांना लठ्ठपणा, मधुमेह, खोकला आणि फुफ्फुसांशी संबंधित आजार असू शकतात. त्यांना पचनसंस्थेशी संबंधित समस्या असू शकतात. हे लोक बुद्धिमान आणि ज्ञानी आहेत, म्हणून त्यांच्या करिअरची प्रगती केवळ अभ्यास आणि ज्ञानाशी संबंधित क्षेत्रातच असते. सहसा हे लोक धार्मिक नेते, शिक्षक, वकील, शिक्षणाशी संबंधित व्यवसाय इत्यादी म्हणून काम करतात. शेअर बाजारात सामील होऊन ते त्यांचे करिअर देखील पुढे नेऊ शकतात. गुरुवारी जन्मलेल्या लोकांचे वैवाहिक जीवन आनंदी असते, परंतु त्यांना त्यांच्या रागावर नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता असते.
ते खूप विश्वासार्ह असतात. प्रेम संबंधांमध्ये त्या निष्ठावान असतात. गुरुवारी जन्मलेल्या महिलांबद्दल बोलायचे झाले तर त्या थोड्या भावनिक असतात. गुरुवारी जन्मलेले लोक उंच, गोरा रंगाचे आणि आकर्षक असतात. त्यांना त्यांच्या 5व्या, 14व्या, 18व्या आणि 31व्या वर्षी समस्या येऊ शकतात. गुरुवारी जन्मलेल्या लोकांचे वय 85 वर्षे मानले जाते. त्यांच्यासाठी जन्मापासून 7वा महिना आणि 13वे आणि 16वे वर्ष त्रासदायक असते. जर हा काळ संपला तर त्या व्यक्ती पूर्ण आयुष्य जगते. क्रमांक 6, शुक्रवारी जन्मलेला माणूस मृदुभाषी आणि साधा असतो. त्याला वादविवाद करणाऱ्यांचा तिरस्कार असतो. असे लोक मनोरंजनाच्या साधनांवर खूप खर्च करतात, ज्यामुळे त्यांचे आर्थिक संतुलन बिघडते. या लोकांना विलासितापूर्ण जीवन आवडते. ते कलेच्या क्षेत्रात स्वतःची ओळख निर्माण करू शकतात. प्रेमाच्या बाबतीत असे लोक एकाच ठिकाणी राहू शकत नाहीत. शुक्र ग्रहाच्या प्रभावामुळे त्यांचे मन खूप चंचल असते. तथापि ते खऱ्या प्रेमाच्या शोधात असतात आणि जर त्यांच्याकडे ते असेल आणि जर त्यांना ते मिळाले तर ते नात्यात खूप प्रामाणिक असतात. त्यांचे वैवाहिक जीवन देखील यशस्वी असते. शुक्रवारी जन्मलेल्या लोकांची आर्थिक स्थिती चांगली असते. ते खूप मेहनती असतात, त्यामुळे ते आयुष्यात यशस्वी होतात. त्यांच्याकडे पैसे असतात, पण बचतीवर लक्ष केंद्रित करत नाहीत. जरी ते पैसे कमवण्याचे नवीन मार्ग शोधत राहतात. शुक्रवारी जन्मलेले लोक कलाप्रेमी असतात. त्यांना प्रवास आणि मनोरंजन आवडते, म्हणूनच त्यांचे करिअर देखील या क्षेत्रात घडते. त्यांच्या करिअरबद्दल बोलायचे झाले तर संगीत ते चित्रपट आणि फॅशन उद्योगासाठी तसेच लेखन क्षेत्रात चांगले मानले जातात. आरोग्याच्या बाबतीत शुक्रवारी जन्मलेल्या लोकांना त्यांच्या आरोग्याबद्दल थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. त्यांना हंगामी आजारांचा त्रास सहज होतो. त्यांना अनेकदा सर्दी आणि खोकल्याचा त्रास होतो. वाढत्या वयानुसार त्यांना वयाशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागते, विशेषतः सांधेदुखी आणि पाठदुखी. ते खाण्यापिण्याची खूप आवड असल्याने ते मधुमेहाचे देखील सहज बळी पडू शकतात. शुक्रवारी जन्मलेल्या लोकांना आरोग्याच्या अनेक समस्या असतात. त्यांच्यासाठी त्यांच्या वाढदिवसासोबत म्हणजे शुक्रवार, बुधवार हा देखील एक शुभ दिवस आहे. त्यांचा भाग्यवान क्रमांक 6 आहे. ते स्वभावाने मत्सरी असतात. त्यांचे वैवाहिक जीवन यशस्वी असल्याचे म्हणता येईल. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे. या दिवशी जन्मलेले लोक खूप उत्साही, बुद्धिमान आणि सहनशील आणि भावनिक असतात. त्यांच्याकडे प्रत्येक परिस्थिती अनुकूल बनवण्याची अद्भुत क्षमता असते. माता लक्ष्मीच्या कृपेमुळे त्यांना सामान्यतः जीवनातील सर्व भौतिक सुख मिळते. ते स्वभावाने दानशूर असतात आणि इतरांना मदत करण्यास नेहमीच तयार असतात. हे लोक साहित्य, कला आणि संगीताचे शौकीन असतात.
ते प्रेमी असतात. आता शुक्रवारी जन्मलेल्या लोकांच्या वयाबद्दल बोलूया. शुक्रवारी जन्मलेल्या लोकांचे आयुष्यमान 60 वर्षे मानले जाते. त्यांना 20 आणि 24व्या वर्षी काही समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. त्यांच्यासाठी कोणतेही मृत्यूचे वर्ष नसते, म्हणून ते 60 वर्षाचे पूर्ण वय गाठू शकतात. क्रमांक 7, शनिवारी जन्मलेल्या लोकांना त्यांच्या आरोग्याबद्दल सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे. त्यांना अनेक प्रकारच्या आरोग्याशी संबंधित समस्या असू शकतात. त्यांना नसा आणि हाडांशी संबंधित आजार होऊ शकतात आणि त्यांना तीव्र वेदना होऊ शकतात. शारीरिक कमजोरी, डोळ्यांच्या समस्या, कंबर किंवा पाठदुखी असू शकते. शनिवारी जन्मलेले लोक मेहनती असतात, पण कोणत्याही वातावरणाशी लवकर जुळवून घेऊ शकत नाहीत. त्यांना गटात काम करायला आवडत नाही. ते थोडे हळू असतात आणि त्यांचे काम खूप हळू करतात. म्हणूनच कधीकधी ते सहजपणे लोकांच्या रागाचे बळी ठरतात. शनिवारी जन्मलेले लोक नेहमीच इतरांना मदत करण्यास तयार असतात. ते दान करण्यातही मागे नसतात. त्यांच्या आयुष्याच्या सुरुवातीच्या काळात त्यांना निश्चितच काही समस्यांना तोंड द्यावे लागते, पण म्हातारपणी त्यांचे आयुष्य खूप आनंदी असते. आता आपण शनिवारी जन्मलेल्या लोकांच्या वयाबद्दल बोलूया. शनिवारी जन्मलेल्या लोकांचे कमाल वय 101 वर्षे मानले जाते. त्यांना त्यांच्या आयुष्यातील 20, 25 आणि 45 वर्षे वयाच्या काही समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. जन्मापासूनच पहिला महिना आणि 13वे वर्ष त्यांच्यासाठी वेदनादायक असते, म्हणजेच ते मृत्यूकडे घेऊन जातात. शनिवारी जन्मलेल्या लोकांनी संकटमोचन हनुमानजींची पूजा करावी. शनिवारी शिवमंदिरात जाऊन दूध आणि दह्याने भगवान शिवांचा जलाभिषेक करावा. क्रमांक 8वा, रविवार सूर्यदेवाशी संबंधित आहे. सूर्य हा सिंह राशीचा स्वामी आहे. सिंह म्हणजे सिंह आणि सिंहाला स्वातंत्र्य आवडते. म्हणूनच रविवारी जन्मलेल्या लोकांना कोणाच्याही हाताखाली काम करायला आवडत नाही. त्यांना धर्म आणि कर्मकांडातही रस असतो. जर या लोकांना नेतृत्वाचे काम सोपवले गेले तर ते कोणत्याही क्षेत्रात चांगले निकाल देतात. रविवार हा सूर्यदेवाचा दिवस आहे. या दिवशी जन्मलेले लोक तेजस्वी, भाग्यवान आणि दीर्घायुषी असतात. ते कमी बोलतात, पण काळजीपूर्वक विचार केल्यानंतर बोलतात आणि त्यांच्या शब्दांचा वेगळा प्रभाव पडतो. त्यांना साहित्य, शिक्षण आणि कला क्षेत्रात यश मिळते. ते सहज साध्य होते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.